प्रधानमंत्री सूर्यघर मोफत वीज योजनेअंतर्गत साईंची शिर्डी सोलर सिटी करण्यासाठी शिर्डी विभागामधील महावितरण अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या वतीनं ग्राहक, पुरवठादार आणि बँकेचे प्रतिनिधी यांचा भव्य मेळावा आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्यासाठी ग्राहक आणि पुरवठादार यांचा उदंड प्रतिसाद मिळाला. शिर्डीमधील हॉटेल शांतिकमल येथे महावितरणाच्या वतीनं प्रधानमंत्री सूर्यघर मोफत वीज योजनेची जनजागृती करत ग्राहकांना सविस्तर माहिती व्हावी यासाठी या मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. याप्रसंगी त्या त्या विभागामधील वरिष्ठ अधिकाऱ्यांना देखील निमंत्रित करण्यात आलं होतं. तर शिर्डी सोलर सिटी दोन हजार चोवीस अंतर्गत सूचीकृत पुरवठादार माहिती कक्ष उभारत पुरवठादारांचे प्रतिनिधी आणि ग्राहकांना माहिती देण्यासाठी हजर होते. तर ग्राहकांना कर्ज सुविधेची माहिती देण्यासाठी विविध बँकांचे अधिकारी आणि प्रतिनिधी हे देखील हजर होते. या कार्यक्रमाच्या व्यासपीठावर अपर जिल्हाधिकारी बाळासाहेब कोळेकर, शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे खासदार भाऊसाहेब वाकचौरे, मुख्याधिकारी सतीश दिघे, महावितरणचे प्रकल्प संचालक प्रसाद रेशमे, महावितरणाच्या नाशिक परिमंडळाचे मुख्य अभियंता कुमठेकर, सोलर एजन्सीचे अध्यक्ष सागर सुरी, अहमदनगर मंडळाचे अधीक्षक अभियंता पवार, कार्यकारी संचालक धनंजय ओंदेकर, कोकण विभागाचे प्रभारी संचालक काकडे, राहता विभागाचे अभियंता पाटील, शिर्डीचे अभियंता विशाल पानसरे यांच्यासह महावितरणाचे अधिकारी, कर्मचारी आदींसह शिर्डीमधील ग्राहक मोठ्या संख्येनं हजर होते.
आणि जगाला सर्व काही पुरेल अशा गोष्टी आपल्याजवळ आहेत, मुबलक हात पण आहेत. आणि म्हणून ही जी सौर ऊर्जा आहे, ही सौर ऊर्जा आपल्या देशामध्ये सर्व प्रकारचं जे वातावरण आहे ऊर्जा निर्मितीसाठी, म्हणजे सूर्यप्रखर त्याचं तेज आहे, त्याची किरणं आहेत आणि अनेक जमिनीवर ज्या ठिकाणी ही किरणं पडतात त्या किरणामध्ये अनेक असं मोठं भूछत्र होतं की या देशामध्ये आपण स्वयंपूर्ण होऊ अशा प्रकारची वीज निर्मिती केवळ केवळ या सूर्यदेवतेच्यामुळे होऊ शकेल अशी सर्व प्रकारची स्थिती आहे. मी या ठिकाणी खरं म्हणजे कुमठेकर साहेब आणि त्यांचं सर्व टीम, रेशमे साहेब यांची सर्व टीम यांना मनापासून धन्यवाद देईन. तर या सर्वांना एकत्रीकरण करायचं आणि हे सर्व सांगायचं आणि बिंबवायचं काम तुम्ही केलेलं आहे. तुमचे मी माझ्या या खासदार म्हणून, या मतदारसंघाचा खासदार म्हणून, या भूमीतला माणूस म्हणून मी आपले मनापासून आभार मानतो. म्हणजे पवार साहेबांनी मला एक महिन्यापूर्वी याची सर्व कल्पना दिली होती, पण मी त्यावेळेला त्यांना म्हणालो होतो, कलेक्टर साहेबांसमोर माझी चर्चा झाली की तुम्हाला आता शिर्डी नाही, जशी या देशाच्या नकाशावर शिर्डी साईबाबांचा मतदारसंघ बाबाच्या नावानं शिर्डी चमकते, तसा या ऊर्जेच्या दृष्टीनं देशाच्या नकाशावर हा मतदारसंघ चमकवण्यासाठी आम्ही तुम्हाला सर्वतोपरी मदत करू, सहकार्य करू असा विश्वास या ठिकाणी.
तुम्हाला मी आपल्या माहिती करता सांगू इच्छितो की या देशाचे ऊर्जा मंत्री आदरणीय श्रीपाद नाईक हे बाबांचे खूप चांगले भक्त आहेत, गोव्याचे आहेत आणि त्यांच्याकडे ऊर्जा खातं आहे. यासाठी केंद्र सरकारच्या ज्या ज्या काही गोष्टी असतील पुढच्या काही महिन्यामध्ये मी त्यांना आणायची जबाबदारी इथे घेतो आणि या भूमीमध्ये या संपूर्ण मतदारसंघात शिर्डीमध्ये जेवढं जेवढं काही करता येईल तेवढं तेवढं केंद्र सरकारच्या माध्यमातून करायला त्यांना आपण सर्वजण माझ्या असं भाग पाडू अशा ठिकाणची देखील मागणी या ठिकाणी ठेवतो.
सोलर शिर्डी हा एक उपक्रम सुरू केला, हा उपक्रम हाती घेतला. खरं तर या शिर्डीचा एक प्रमुख प्रशासकीय अधिकारी आणि अपर जिल्हाधिकारी शिर्डी म्हणून मी महावितरणचा मनापासून आभार व्यक्त करतो, अभिनंदन करतो की आपण शिर्डी या आंतरराष्ट्रीय धार्मिक स्थळाची निवड केली आणि देशामध्ये पहिल्यांदा एक सोलर ग्राम करण्याची, सोलर टाउन करण्याची संधी ही आपण साई नगरीला उपलब्ध करून दिली. त्याच्याबद्दल मी आपलं मनापासून अभिनंदन करतो. आणि इथलं कार्य पूर्ण करत असताना याची पूर्णतः सर्वस्वी जबाबदारी आणि सहभाग हा निश्चितपणे आमचा राहील. याच्यामध्ये जे काही आपण साधारणपणे क्लासिफिकेशन केलं होतं त्याच्यामध्ये ज्या काही देवस्थानच्या संस्थांच्या प्रॉपर्टीज आहेत, संस्थांचे जे आस्थापना आहेत, तर त्याच्या बाबतीमधली जबाबदारी सर्व संस्थांनी घेतलेली आहे. ज्या काही शासकीय इमारती आहेत, बऱ्याचशा नवीन इमारती या ठिकाणी तयार होतात. अगदी माझ्या बाबतीमध्ये म्हटलं तर आपलं अपर जिल्हाधिकारी कार्यालय हे बत्तीस एकराच्या जागेमध्ये नवीन तयार होत आहे. त्याचबरोबर एक मल्टीपर्पज हॉल ज्याची क्षमता साधारणपणे दोन हजार लोकांची असेल तो हॉलही तयार होत आहे. एक ऑडिटोरियम तयार होते ज्याची क्षमता साधारणपणे बाराशे साडेआठशे ते बाराशे एक क्षमता असेल. तर ती सर्व कामं सुरू झालेली आहेत. आता हे जे सर्व आहेत, शिवाय प्रांत ऑफिस या ठिकाणी आहेत आणि इतर काही शासकीय कार्यालय आहेत, तर ही सर्व शासकीय कार्यालयांची जबाबदारी आहे ती सर्व आम्ही घेऊ. संस्थांना त्यांची जबाबदारी घेतलेली आहे. त्याचबरोबर या ठिकाणी ज्या कमर्शियल आस्थापना आहेत तर त्या मोठ्या प्रमाणावर आहेत. पन्नास एक एकर जागेवरती शहराच्या आजूबाजूला निर्माण होणार आहेत. जे नगर परिषदेचं एक हे आहे थीम पार्क, थीम पार्क आहे ती तीस चाळीस एकर जागेवरती तयार होते. आपण एम I D C ला अगदी शहराच्या जवळपासच एम I D C ला एक पाचशे दोन एकर जागा दिलेली आहे. तिथलं एम I D सीच्या कामं सुरू झालेले आहेत, म्हणजे प्लॅनिंग सुरू झालेलं आहे. त्याच्या समोरच पशु वैद्यकीय महाविद्यालयासाठी जे शासनाचं असेल त्याच्यासाठी आपण पंच्याहत्तर एकर जागा दिलेली आहे. आणि याच्याशिवाय अशा अनेक उपक्रमाला जागा दिलेल्या आहेत. आणि या सगळ्या उपक्रमाच्या माध्यमातून किंवा आपल्या विमानतळाचा विस्तार असेल तो जवळजवळ आठशे एकाहत्तर कोटी रुपयाचा तो प्रोजेक्ट आहे, त्याचंही काम सुरू झालेलं आहे. तर या ज्या गोष्टी आहेत अगदी तो म्हणजे ठळकपणे उल्लेख करणार आहे, याच्याशिवाय आणखी होणाऱ्या बऱ्याचशा गोष्टी आहेत. तर हे सगळं होत असताना आज आपण जे शहर अस्तित्वात आहे ते आपण सोलर शिर्डी याच्यासाठी घेतोय.
म्हणजे महावितरणची सर्व यंत्रणा आहे, जिल्हा प्रशासनाची यंत्रणा आहे, नगर परिषद किंवा स्थानिक प्रशासन आहे त्याची सर्व यंत्रणा आहे. मला वाटतं पुरवठादारांची संख्या तर मला असं सांगितलं गेलं की जवळपास चौदाशे पुरवठादार राज्यामध्ये नोंदणीकृत आहेत आणि त्यातले शंभर सव्वाशे काय आज उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर इथले स्थानिकांचे असलेल्या कमर्शियल ऍक्टिव्हिटीज असतील, आस्थापना असतील, ती संख्या बघितली आणि एकंदरीत आर्थिक साधारणपणे चांगल्या स्थितीमध्ये असलेलं हे शहर, तर हा जर सर्व विचार केला तर एवढ्या सगळ्यांना प्रयत्न केल्यानंतर शिर्डीला सोलर करण्यासाठी आपल्याला किती वेळ लागायला पाहिजे? शिर्डी शहराची आपली रिक्वायरमेंट किती आहे? म्हणजे मागच्या एक सात आठ महिन्यापूर्वी जरी बघितलं आपण तर फक्त अहमदनगर जिल्ह्यामध्ये तीन हजार दोनशे चाळीस एकर जागा हे आपण सोलर या प्रोजेक्टसाठी महावितरणला उपलब्ध करून दिली की ज्याच्या माध्यमातून सहाशे अठ्ठेचाळीस मेगावॉट वीज निर्मिती होऊ शकते.
जे जे ग्राहक या पोर्टलवरती अप्लाय करून ते एलिजिबल होतील आणि त्यांच्यासाठी अप्रुव्हल राहील, त्यानंतर ते आपल्याकडं लोनसाठी साधारणपणे अप्लाय करू शकतात. साधारणपणे एक ते तीन केवीपर्यंत ज्यांचं प्रपोजल असेल त्यांना दोन लाखापर्यंत लोनची मर्यादा आहे. ज्यांचं तीन ते दहा केवीपर्यंत जे प्रकल्प असतील त्यामध्ये सहा लाखापर्यंत मॅक्झिमम लोनचा एलिजिबिलिटी बनते. ठीक आहे. त्यानंतर तुमचं जे मार्जिन असेल ते तीन लाखापर्यंत तीन केवी पर्यंत तुमचा दहा पर्सेंट असेल आणि त्याच्या पुढे वीस टक्के असेल. कागदपत्र हे नाममात्र कागदपत्र आहेत, त्यामुळे कागदपत्राच्या भीतीने लांब राहू नका. जे एक ते तीन केवीचे मेगावॅटचे जे
प्रधानमंत्री सूर्यघर मुफ्त बिजली योजना ही फेब्रुवारी दोन हजार चोवीस मध्ये आदरणीय मोदी साहेब यांच्या हस्ते या योजनेचं उद्घाटन झालंय आणि त्यानंतर घराघरामध्ये सौर पॅनल लावायचे आणि त्या सौरद्वारे आपल्या घराचं जे काही विजेचं बिल आहे त्याची गरज भागवायची, किंबहुना अतिरिक्त निर्माण झालेली वीज महावितरणला विकायची आणि त्याद्वारे तुमचं बिल तर शून्य होणारच आहे, पण त्याचबरोबर अतिरिक्त उत्पन्नाची संधी ग्राहकांना द्यायची, अशी ही योजना आहे. आणि या योजनेचाच भाग म्हणून महाराष्ट्रामध्ये ही योजना तर आम्ही राबवतोच आहे. जवळपास या योजनेमध्ये आतापर्यंत संपूर्ण महाराष्ट्रातनं सव्वा दोन लाख ग्राहकांचे अर्ज आम्हाला प्राप्त झालेले आहेत, ते मंजूर सुद्धा आम्ही केलेले आहेत. त्याचबरोबर जवळपास अडतीस हजार ग्राहकांना हे सोलर रूफटॉपची योजना आम्ही कार्यान्वित करून दिलेली आहे आणि आतापर्यंत एकशे पंचावन्न मेगावॉट एवढी कॅपॅसिटी सोलरद्वारे आपल्या ग्राहकांनी निर्मित केलेली आहे. ही अत्यंत आनंदाची बाब आहे आणि महाराष्ट्र या देशामध्ये एक अग्रेसर राज्य आहे ज्याच्यामध्ये की सोलर क्रांती चांगल्या प्रकारे सुरू आहे.
एस एन मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, शिर्डी.